नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता कधी येणार या याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. तर याबद्दल आपण महत्त्वाची बातमी या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत की Namo Shetkari योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार आहोत, तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकऱ्यांना जे आहे Pmkisan योजनेचे पैसे जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा झालेले आहे. चोवीस तारखेला चोवीस फेब्रुवारीला Pmkisan योजनेचा एकोणीसवा हप्ता जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. परंतु जे आहे शेतकऱ्यांना आता जी प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे Namo Shetkari योजनेचा जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांना कधी येणार याकडे शेतकऱ्यांची प्रतीक्षा लागून आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे Namo Shetkari योजनेचा आता जो हप्ता आहे आता मार्च एंड स मार्च महिना संपत आला तरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे Namo Shetkari योजनेचे पैसे अजून आलेले नाहीत. आणि सरकारने जसे म्हटलेले आहे की Namo Shetkari योजनेचा जो पुढील हप्ता आहे तो हप्ता तीन हजार रुपये जे आहे शेतकऱ्यांना मिळणार आहे. परंतु जे आहे आता दोन हजारसुद्धा शेतकऱ्यांना जे आहे दोन हजार रुपयेसुद्धा जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून जमा झालेले नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे Namo Shetkari योजनेचा जो पुढील सहावा हप्ता जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार आहे, तर शेतकरी मित्रांनो आता शेतकऱ्यांना जे आहे Namo Shetkari योजनेचा हप्ता पुढील एक एप एक एप्रिल ते चौदा एप्रिलच्या दरम्यान या ठिकाणी जमा होऊ शकतो. कारण की या दरम्यान जे आहे शेतकऱ्यांना Namo Shetkari योजनेचे पैसे जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवानदार आपले बातम्या जाणून घेण्यासाठी धन्यवाद.